पान नं.७२, स्वाध्याय. कवितेतल्या मुलांना काय काय करायचे आहे ते तुम्ही सांगायचं आहे आणि ते लिहायचं सुद्धा आहे. जसं उदाहरणार्थ, झाडावर घर बांधून राहायचं आहे, झाडावर घर बांधून राहायचं आहे. समुद्रतळाची सफर करायची आहे, समुद्रतळाची सफर करायची आहे. वाऱ्यासंगे वाऱ्यासंगे आपल्याला भुलून जायचं आहे, वाऱ्यासंगे भुलून जायचं आहे. आणि पाखरांशी गट्टी करायची आहे, पाखरांशी मैत्री करायची आहे. आकाशाशी आपल्याला आकाशाशी काय करायचं आहे, आकाशाशी काय करायचं आहे, आकाशाशी उंच उडायचं आहे. आकाशात उंच उडावे आकाशी, आकाशात उंच उडायचं आहे. आता जोड्या जुळवा. जोड्या जुळवामध्ये काय आहे? पाखरांशी, पहाडाशी आणि ढगावर. बघा, गुज, स्वार आणि गट्टी या शब्दांशी जोड्या जुळवायच्या आहेत. पाखरांशी काय करायचं आहे? पहा, पहाडाशी काय करायचं आहे आणि ढगांवर काय व्हायचं आहे? ढगांवर स्वार व्हायचं आहे, ढगांवर स्वार व्हायचा आहे. पाखरांशी गट्टी करायची आहे आणि पहाडाशी गुज सांगायचं आहे. तर आता जोड्या जुळवा. पाखरांशी आपण गट्टी करायची आहे, मग पाखरांशी गट्टी, नंतर पहाडाशी गुज करायचं आहे, पहाडाशी गुज आणि ढगांवर स्वार व्हायचं आहे, ढगांवर स्वार. अशा पद्धतीनं जोड्या जुळवायच्या आहेत. आता कवितेतल्या ओळी पूर्ण करा. ढगांवर व्हावे व्हावे स्वार, ढगांवर व्हावे स्वार आणि पुढं ढगांवर दिमाखात व्हावे स्वार, रंगात न्हावून निघावे पार, चांदण्यांचा शुभ्र घालावा हार. बघा, ढगांवर दिमाखात व्हावे स्वार, रंगात न्हावून निघावे पार आणि चांदण्यांचा शुभ्र घालावा हार. अशा इथल्या ओळी पूर्ण करायच्या आहेत. आता कल्पना करून उत्तर सांगा. कशाचा झोपाळा करावासा वाटतो तुम्हाला? कशाचा झोपाळा करावासा वाटतो ते सांगायचं आहे. कुणाबरोबर गप्पा तुम्हाला माराव्याशा वाटतात ते सांगायचं आहे. तुम्हाला सहलीला कुठे जावंसं वाटतं, तुम्हाला कोणाशी मैत्री करावीशी वाटते हे तुम्हाला सांगायचं आहे. बघा, जसं चित्र काढायचं आहे. एक मुलगी चंद्रावरच्या घरात राहते. इंद्रधनुष्यात झोपाळ्यावर बसून एक मुलगा झोका घेतोय. किंवा तुमच्या वर्गातल्या 4 जणांना पंख फुटलेत आणि ते चौघ जण उडू लागलेत, असं चित्र काढायचं आहे. अशी वेगळी वेगळी छान छान गमतीदार चित्र काढायचे. वाचा. चला गड्यानो चला चला रे, सुरपारंब्याचा हा खेळ रंगला. चला गड्यानो चला चला रे, सुरपारंब्याचा खेळ रंगला. झोका घेऊया सगळे चला रे, सूर्य बुडाला तरी खेळ रंगला. बघा काय म्हणतात, चला गड्यानो चला चला रे, सूरपारंब्याचा हा खेळ रंगला. झोका घेऊया सगळे चला रे, सूर्य बुडाला तरी खेळ रंगला. म्हणजे दिवस संपला, सूर्य बुडाला म्हणजे दिवस मावळला, तरी सुद्धा यांचा खेळ चालूच आहे. असा हा खेळ आहे, ठीक नाही?